पितृ अष्टक. ज्याच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढवला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सदा गती मज पितरांना विनंती, हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडूनी कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना, सदा सहाय्य देवानु उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्र एकाहत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरुनी तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवूया नाना, सदा तृप्ती होऊ जोडू करुनिया, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिला यावे, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरीने, आशिष द्याहो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना, गोड मानून घ्यावी सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.